नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे ज्योती. ज्योती रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज बनवणार आहोत कारल्याची भाजी. कारल्याची भाजी काय सगळ्यांनाच आवडते असं नाही, कारल्याची भाजी कुणालाच आवडत नसते. तुम्ही कारल्याची भाजी अशा प्रकारे करून बघा, तुमच्या मुलांनासुद्धा आवडेल. अशी छान आणि स खूप सोपी रेसिपी आहे. आता हे बघा, आपण हे चार पाच कारले घेतलेत. हे मस्त धुवून आणि स्वच्छ करून मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. आपण हे असे कारल्याचे छोटे छोटे असे बारीक बारीक काप करून घेणार आहोत. असे बारीक बारीक काप केले की मग ते परतायला सोपे जातात. हे बघा, हे असे आपण मस्त बारीक बारीक काप करून घेतले आपण हे कारल्याचे. हे बघा, असे मस्त बारीक काप करून घ्यायचे. असे बारीक काप करून घेतले का मग ते लवकर परतून जातात आणि पटकन पटकन शिजतात. आपल्याला जास्त वेळ लागत नाही भाजी करायला. हे बघा मैत्रिणींनो, आता मी एक पॅन घेतला आहे. तो पॅन मी गॅसवर गरम करायला ठेवला आहे. आता आपण यात तेल टाकून घेणार आहोत. आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला कितीसं तेलकट आवडतं तितकं तेल आपण टाकायचं आहे, पण ह्या भाजीसाठी थोडंसं जास्तच टाकायचं, कारल्याचा कडूपणा कमी होतो. आता आपलं तेल असं तापलं आहे, तापलं आहे. आता आपण डायरेक्टच त्यात आता कारले टाकून घेणार आहोत. आपल्याला दुसरी टाकाही टाकायची गरज नाही, फक्त कारले टाकून घ्यायचे आहेत. आता हे कारले मधून मधून आपल्याला हे असे थोडे थोडे हलवून घ्यायचे आहेत, म्हणजे खाली डागणार नाहीत. असे मधून मधून हलवतच राहायचे त्याला. ही भाजी आपण अशीच मधून मधून हलवतच राहायची आहे आणि हिच्यावर झाकण ठेवायचं नाही. झाकण ठेवल्यास तिचा कडू तिला कडू ती कडू होते. आपण जर या भाजीवर जर झाकण ठेवलं ना मग ती कडू होते. कारलं कडू होण न होण्यासाठी झाकण ठेवायचं नाही. आता हे कारलं आपल्याला गुलाबी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचंय. अशी मधून मधून थोडीशी हलवत राहायची आहे आणि गॅस थोडा कमीच ठेवायचा आहे, गॅस फुल ठेवायचा नाही, नाहीतर आपली भाजी जळून जाईल. आता बघा, ह्या स्टेजवर आपली भाजी आलेली आहे. रंगही छान असा बद बदलला आहे आपला भाजीचा. असा थोडासा असा गुलाबी गुलाबी सर रंगावर थोडीशी चांगली परतली गेली आहे भाजी. आता ह्या स्टेजला आपण याच्यात मीठ टाकणार आहोत. आता या स्टेजला आपल्याला यात मीठ टाकायचं आहे. आपल्या प्र अंदाजाने आपल्याला कितपत मीठ खा पाहिजे तितकं टाकून घ्यायचं आहे.
ही बघा, ही आता आपली भाजी मस्त झालेली आहे. छान अशी मस्त भाजी प गुलाबी गुलाबी रंगावर झालेली आहे आणि खायलाही खूप छान लागते. तुम्ही करून बघा, खा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्रायबर नक्की करा.